नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील एक खूप महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी घेऊन आलो आहे. ज्या लोकांना शेळीपालन करण्यासाठी वेळ नाही आहे किंवा शेळ्यांकडे लक्ष देण्यासाठी जास्त वेळ नाही आहे, त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि एक सुटसुटीत अशी संकल्पना घेऊन आलो आहे. वेळ नसतानाही शेळीपालनाची इच्छा आहे तरी तुम्ही या पद्धतीने शेळीपालन करू शकता की ज्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ देण्याची गरज नाही. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये टॉपिक घेऊन आलो आहे 5 shelya वार्षिक उत्पन्न. मित्रांनो, 5 शेळ्या जर आपण पाळल्या तर कशा प्रकारे उत्पन्न आपल्याला भेटेल, किती उत्पन्न भेटेल आणि त्या पाळायला कशा प्रकारे सोपं जाईल हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि माहिती महत्त्वाची आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती चांगल्या प्रकारे कळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आता मी 5 शेळ्याच का निवडल्या तर त्याचं कारण मी पहिले तुम्हाला सांगितलं की खूप सारे लोक असे असतात की ज्यांना शेळीपालन करायचं आहे परंतु वेळ नाही. मग शेळ्या घेणं, ते पाळणं, त्यांना सांभाळणं, त्यांना वेळ देणं हे काहींना शक्य होत नाही, म्हणून त्यांच्यासाठी ही संकल्पना घेऊन आलो आहे. 5 शेळ्या ते इझिली पाळू शकतात. कुठं थोडंफार फिरायला गेलं, शेतामध्ये चक्कर मारायला गेलं तर थोडासा पाला आणला, थोडंसं गवत घेतलं तर त्यांची एक वैरण होऊन जाईल. अशा पद्धतीने ही संकल्पना आहे आणि यासाठीच आपण ही संकल्पना निवडलेली आहे. मित्रांनो, आपण डायरेक्ट आपल्या मुद्द्यावर येऊ. 5 शेळ्यातून आपल्याला वर्षाकाठी किती उत्पन्न मिळतं आणि किती खर्च होतो, नफा किती आणि खर्च किती, आणि ते खऱ्या अर्थाने परवडते का, तर ही सगळी माहिती जाणून घेऊया. तर चला आपण पहिले कॅल्क्युलेशन करूया. तर 5 शेळ्या म्हटल्यावरती मित्रांनो आपल्याला एका शेळीतून 2 पिल्लं अशा प्रकारे गणित पकडायचं आहे. काही शेळ्या 2 देतात, काही 3 देतात, काही 1 देतात, म्हणून सरासरी प्रत्येक शेळी 2 पिल्लं. आणि त्या 5 शेळ्या निवडलेल्या आहेत त्या आपल्याला खूप तंदुरुस्त निवडायच्या आहे, मोठ्या राशीच्या शेळ्या निवडायच्या आहे, लहान पाठी वगैरे निवडायच्या नाही आहे. त्या मोठ्या शेळ्या जे मित्रांनो ह्या निवडल्यावरती आपल्याला जे उत्पन्न आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आता प्रत्येक शेळी 2 पिल्लं आपण पकडलं तर पहिलं जे वेत आहे त्याच्यामध्ये प्रत्येक शेळी 2 पिल्लं देईल, म्हणजे 5 शेळ्याचे 10 पिल्लं आणि दुसऱ्या वेताला 10 पिल्लं, म्हणजे अशा प्रकारे 20 पिल्लं आपल्याला मिळेल. आणि जो कालावधी आहे मित्रांनो 2 वेताचा, हा 15 महिन्याचा कालावधी आपण पकडूया. 15 महिन्यामध्ये जे 20 पिल्लं आहेत ते विकलेसुद्धा जातात. म्हणून अशा प्रकारे आपल्याला शेळीपालनाचं एक वर्ष जर पकडलं तर ते 15 महिन्याचं होतं की ज्यामध्ये दोन्ही वेताचे पिल्लं जे आहेत ते विकले जातात. म्हणून आपण 15 महिन्याचं उत्पन्न पकडूया. आणि खास करून आपण गावरान शेळ्यांचा विचार करतोय, कारण सर्वसामान्य जे लोक आहेत ते गावरान शेळ्यांना प्राधान्य देतात. म्हणून आता 20 पिल्लं झाले, 20मधून आपण 4 पिल्लांची मरतूक पकडली. आता मरतूक तर कशा ना कशा कारणाने होत असते.
कधी कधी शून्य मरतूक होते, परंतु आपण नाही म्हणून मरतूक पकडली. 20 पिल्लातून 4 पिल्लांची मरतूक, खाली उरले 16 पिल्लं. प्रति पिल्लू आपण पकडलं 5,000 रुपये. आता मोठ्या शेळ्या आपण पाळलेल्या म्हटल्यावरती त्यांना दूधही चांगलं असेल आणि त्यासोबतच मोठ्या राची शेळ्या असल्यामुळे त्यांचे पिल्लं जे आहेत ते सुद्धा मोठे येतील. म्हणून काही पिल्लं आपले 6,000ला विकतील, काही 7,000ला विकतील, काही 8,000ला पण विकतात आणि काही 4,000लासुद्धा विकतात. म्हणून यामुळे आपण प्रतिपिल्लू सरासरी 5,000 रुपयाने पकडलेला आहे. आता प्रतिपिल्लू 5,000 रुपये पकडला आहे तर 16 पिल्लाचे किती होतात? 10 पिल्लाचे 50,000 आणि वरच्या 6 पिल्लाचे 30,000, अशा प्रकारे 80,000 रुपये होतात. म्हणजेच मित्रांनो 80,000 रुपये आपल्याला या 5 शेळ्यातून वर्षाकाठी मिळतात, म्हणजे त्या 15 महिन्याच्या काळामध्ये मिळतात. 80,000 रुपये यामधून आपण 10,000 रुपयाचा काही खर्च पकडला, गोळ्या औषध झाले, खुराक वगैरे झाले, काही सप्लिमेंट झाल्या, काही लसीकरण झालं, याच्यामध्ये आपण 10,000 रुपये सोडून दिले, खाली उरतात 70,000. मित्रांनो 5 शेळ्यातून 70,000चा निव्वळ नफा आपल्याला राहतो आणि 70,000 ही रक्कम काही कमी नाही आहे. जवळपास 1 ते 1.5 एकराचं उत्पन्न हे इतकं असतं. तर 70,000 रुपये हे 1 ते 1.5 एकराचं उत्पन्न आहे आणि या 5 शेळ्या ज्या आहेत ते 1 ते 1.5 एकरापर्यंतच्या उत्पन्न एवढं उत्पन्न आपल्याला मिळवून देतात. तर हे काही कमी नाही आहे, ही खूप एक चांगली पद्धत आहे किंवा खूप चांगली संकल्पना आहे. तुम्ही इझिली shelipalan करू शकता आणि अशा पद्धतीने 5 शेळ्या पाळून सुटसुटीमध्ये जवळपास 70,000 रुपयाचा नफा तुम्ही वर्षाकाठी कमवू शकता. तर मित्रांनो तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ रोज पाहायला मिळत राहतील. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.